नमस्कार, लाईव्ह जागरूक वसई न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पालघर आणि मीरा भाईंदरपुरती मर्यादित असलेली बहुजन विकास आघाडी अगदी आता थेट राज्याच्या राजकारणात उतरणार असून तशी तयारीही त्यांनी सुरू केली आहे. विधानसभेची निवडणूक जसजशी जवळ येऊ लागली आहे तसतसे एका पक्षातून दुसऱ्या पक्षात जाणाऱ्यांचे प्रमाणही वाढत आहे. आजपर्यंत आपल्या ताकदीवर ठाणे आणि पालघर जिल्ह्यावर वर्चस्व ठेवणाऱ्या बहुजन विकास आघाडीने मात्र आजपर्यंत आपले अस्तित्व वेगळे जपले आहे. येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बहुजन विकास आघाडीमध्ये प्रवेशाचे वारे वाहू लागले आहेत. मात्र आता वसई विरारमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मोठा धक्का बसला आहे. मनसेच्या सुमारे दीडशे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला रामराम ठोकत बहुजन विकास आघाडीत प्रवेश केला आहे. यावेळी आमदार हितेंद्र ठाकूर व आमदार क्षितिज ठाकूर यांनी बहुजन विकास आघाडीमध्ये समस्त दीडशे कार्यकर्त्यांचे स्वागत केले. धन्यवाद. लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.